आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघाच्या झालेल्या निवडणुकीसाठी आज दिनांक चार रोजी मतमोजणी आहे. या मतमोजणीची पाचव्या फेरीची आकडेवारी जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ यांनी जाहीर केली आहे. त्यानुसार पाचव्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे: काँग्रेस कल्याण वैजनाथराव काळे एक लाख दहा हजार नऊशे तेवीस, भाजपा दानवे रावसाहेब दादाराव एक लाख नऊ हजार पाचशे शहाऐंशी, निवृत्ती बनसोडे एक हजार तीनशे पंच्याण्णव, दीपक बोराडे नऊशे पंधरा, धनंजय काकडे दोनशे चौऱ्याण्णव, बकले प्रभाकर नऊ हजार तीनशे चौऱ्याऐंशी, बाबासाहेब शेळके दोन हजार तीनशे एकतीस, भगवान शेळके दोनशे बासष्ट, मुकेश प्रभात राठोड पाचशे एकोणसाठ, श्याम रुस्तुमराव शिरसाट दोनशे साठ, अझहर अनवर सय्यद चारशे चौदा, अब्दुल रफिक अब्दुल लतीफ दोनशे अडतीस, अहमद रशीम शेख बागवान तीनशे नऊ, कडुबा म्हातारबा इंगळे चारशे पंच्याऐंशी, कांबळे मारुती दशरथ आठशे एकोणसाठ, चाबुकस्वार राहुल निरंजन एक हजार तीनशे पंच्याण्णव, तानाजी तुकाराम भोजने नऊशे, बाबासाहेब उत्तमराव शिंदे पाचशे पन्नास, मनोज नेमिनाथ कोलते सहाशे बावन्न, मंगेश संजय साबळे सदोतीस हजार पाचशे सत्तर, ॲडव्होकेट योगेश गुल्लापेल्ली तीनशे अठरा, रतन आसाराम लांडगे एकशे एकतीस, राजेंद्र नामदेव मगरे सहाशे तीन, विकास छगन लहाने एकशे शहात्तर, श्याम पावलस रुपेकर एकशे एकोणतीस, ज्ञानेश्वर दगडूजी नाडे दोनशे पंचावन्न.